चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक मंच दिनानिमित्त amravati ग्राहक पंचायत शाखा वतीने गोपालनगर येथे मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात बिंदू माधव जोशी, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आले. विदर्भ अध्यक्ष श्यामकांत पात्रीकर यांच्या अध्यक्षतेत कार्यक्रम घेण्यात आला. जागो ग्राहक जागो अशा घोषणा ग्राहकांना देऊन प्रत्येक ग्राहकांना प्रत्येक वस्तूची देवाणघेवाणमध्ये आकलन करून दिल्या जात असते. कोणाची फसवणूक झाली असेल तर त्याला ग्राहक मंचच्या वतीने न्याय देण्याचा प्रयत्नही केला जातो. ग्राहक पंचायत शाखा ही घरोघरी गावागावात उत्कृष्ट काम करीत आहे. अशाच पद्धतीने राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त सर्व ग्राहकांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला नगरसेवक चेतन पवार, माजी जिल्हा परिषद देविदास मालखेडे, ग्राहक मंच विदर्भ संघटिका डॉक्टर कल्पना, विदर्भ सचिव लीलाधर लोहरे, माजी नगरसेवक amol ठाकरे, ग्राहक पंचायत मंचाचे जिल्हा अध्यक्ष गजानन मुदगल, उपाध्यक्ष निलेश घोंगडे, सचिव रवींद्र डकरे, संपर्क प्रमुख प्रशांत चौधरी, संघटक संगीता गचके यांच्यासह अनेक तालुक्यातील पदाधिकारी, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गजानन मुदगल, ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष. आज दिनांक सव्वीस डिसेंबर या दिवसाला चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्त आज आम्ही कार्यक्रम घेत आहोत कार्यक्रम घेत आहोत आणि ग्राहक पंचायतचं काम हे खरं खरं जिल्ह्यामध्येच नाही तर गावागावामध्ये गावागावामध्ये नाही तर घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि माझ्यासोबत ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष निलेशजी घोंगडे, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे संघटक संगीताताई गचके आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा amravati चे सचिव रवींद्रजी डखरे. आणि खरं खरं या संघटनेमध्ये जे सिंहाचं वाटा आहे या संघटनेला, ते म्हणजे आमचे ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा amravati चे जिल्हा संपर्क प्रमुख प्रशांत भाऊ चौधरी. ही आमची टीम खरोखर प्रामाणिकपणानं या amravati जिल्ह्यामध्ये ग्राहकाची फसवणूक असो की शेतकऱ्याची फसवणूक असो, ती फसवणूक शासन दरबारी मांडण्याचं काम मोठ्या चांगल्या प्रकारे करत आहे.
अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.